आप्पे आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की आता जिजेला पकडलेलं असतं, बाकीचे सगळे तिथून निघून गेलेले असतात. तिथे फक्त आता अर्जुन, आर्या, चिंचुके आणि दीपा असतात. आणि जिजे म्हणत असतो की माझ्या विरोधात किती जरी पुरावे गोळा केलेत ना तरी हा जिजे तुमच्या कोणाच्या हाताला लागत नसतो. त्यावेळेस अर्जुनचा राग अनावर होतो आणि अर्जुन म्हणतो की ए काय बोलतोय, अरे तू जर आता जेलमध्ये गेला आणि सुटला ना तर नशीब समज आणि त्यानंतर नीट वाग, सुधर स्वतः, नाहीतर तुझा शेवट हा या अर्जुन वर्षा विज विनायक कदम याच्याकडूनच, याच्या हातूनच होणार आहे, एवढं लक्षात ठेव. असं तो त्याच्या हातातील ती पिस्तूल असते ती त्याला त्याच्या तोंडावरती धरून बोलत असतो आणि तो मात्र जिजे खूपच घाबरलेला असतो असं आपल्याला पाहायला भेटते. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.